PARBHANI शहरातील माहेरमंगल कार्यालयामध्ये आज 26 जानेवारी रोजी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हा संयुक्त आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीस प्रमुख मार्गदर्शक म्हणून डॉक्टर धर्मराज चव्हाण, डॉक्टर सुरेश शेळके, राजेंद्र फड, जिल्हाध्यक्ष TD Rumale, जिल्हाध्यक्ष सचिन गंगाखेडकर, तुषार गायकवाड, सुनीताताई साळवे, रणजित मकरंद, सर्जेराव पंडित, मनोहर वावळे यांच्यासह इतरही पदाधिकाऱ्यांची प्रमुख उपस्थिती होती. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण ओबीसी समाज वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी उभा राहिला पाहिजे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हेच ओबीसीला न्याय देऊ शकतात. या पद्धतीने पुढील फेब्रुवारी महिन्यात 25 तारखेला ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांची जाहीर सभा PARBHANIमध्ये आयोजित केल्याची माहिती आज या बैठकीत देण्यात आली. संपूर्ण जिल्ह्याभरातून हजारोच्या संख्येने सर्व जाती धर्मातील वंचितांनी या सभेला उपस्थित राहावे या निमित्ताने त्याचेही नियोजन या सभेसाठी करण्यात येणार आहे.
बाळासाहेब आंबेडकरांचा आम्हाला म्हणजे संदेश आला, तारीख दिलेली आहे आणि त्या तारखेच्या निमित्तानं बाळासाहेबाचा ह्या जिल्ह्याला कार्यक्रम होणार आहे. त्या संबंधानं आम्ही
मंगल कार्यालयात वंचित बहुजन आघाडी जिल्हा PARBHANI शाखेच्या वतीने सर्व जिल्हा पदाधिकारी, तालुका पदाधिकारी, सर्कल पदाधिकारी, आजी माजी पदाधिकारी व महिला आघाडी या सर्वांची बैठक, एकत्रित बैठक घेण्यात आली संयुक्त. त्यामध्ये दिनांक 25 फेब्रुवारी रोजी आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची सभा ही 25 फेब्रुवारी रोजी PARBHANIत घेण्यात येणार आहे. त्या संबंधित सर्व नियोजनासाठी ही बैठक लावण्यात आलेली होती, ती संपन्न झालेली आहे.
रोजी माहेर मंगल कार्यालय येथे आम्ही या निमित्तानं जमलो की आमचे दोन्ही जिल्हाध्यक्ष सचिन गंगाखेडकर आणि रुमाले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथं सभा आपलं बैठक आयोजित केली. याचं कारण असं की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी मी त्यांची भेट घेतली असता यांच्या मार्गदर्शनाखाली मी भेट घेतली आणि त्यावेळेस त्यांनी आम्हाला PARBHANIला सभा देण्याचं निश्चित केलं. आम्ही आता सभा 25 फेब्रुवारीला आहे, त्यासाठी आम्ही नियोजन करण्यासाठी आम्ही इथं जमलो होतो. तर ती सभा आम्ही निश्चितच खूप मोठ्यात मोठ्या आणि त्या सभेचं आयोजक म्हणून साहेबांनी माझी नेमणूक केलेली आहे.
Very good.
तरी मी जास्तीत जास्त रात्रंदिवस करून मी ही सभा याचा प्रयत्न करेन माझ्याकडून.